नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता आदित्यला मुक्ता आणि माधवीचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा आदित्य मुक्ताला म्हणत असतो, तुम्हाला माझ्या इमोशन बरोबर खेळण्याचा हक्क दिलाच कोणी? इथे एवढा विश्वास ठेवून तुमच्याकडे येत होतो आणि तुम्ही काय केलं? मूर्ख बनवलंच ना मला. जाऊन सांगा त्या सागर कोळीला, मी आदित्य आहे आदित्य. असे म्हणून आता लगेच आदित्य टेबलवरती असणारी बॅग उचलतो, तर समोरच तिथे करंजा ठेवलेला असतो. तर लगेच आदित्य ती करंजी हातात घेतो आणि तिचा असा चुरगाळा करून टाकतो. आता मात्र हे सर्व बघून मुक्ताला खूपच वाईट वाटते, तर ती रडत असते. तेव्हा आता आदित्य तिथून निघून गेल्यानंतर सावनी म्हणते, ओ मुक्ता, अजून मी इथेच आहे बरं का, थांबा थांबा, तुम्हाला काय बोलायचं आहे ना मी गेल्यानंतर बोला. तेव्हा लगेच आता सावनी म्हणते, मुक्ता तू नेहमी माझ्या वरचढ ठरली ना, ट्रॉफी मग मॉडेल सगळं काही तुलाच आधी हवं होतं ना, पण शेवटी आदित्य माझा आहे आणि तो माझ्याकडेच राहणार, त्यामुळे तू हरलीस मुक्ता, आणि हो त्यामुळे तू तुझ्या लायकीत राहा. असे म्हणून आता सावनी तिथून निघालेली असते. तेव्हा मुक्ता लगेच सावनीला म्हणते, हे बघा सावनी, ऐका माझं, तुमचा राग माझ्यावरती आहे ना, तो राग बाजूला ठेवा ना, का त्या मुलाच्या मनात काय बाय भरवताय त्याच्या वडिलांबद्दल, नका असं करू. आम्ही सईच्या बाजूने कधीही असं करत नाही, सईला तुमच्याविरुद्ध एक शब्दही वाईट कधी सांगत नाही, मग तुम्ही आदित्यच्या मनात सागरविषयी असं का भरवतायत? त्याच्या पप्पाजवळ तो प्रेमाने यायला लागला होता, त्यामुळे प्लीज असं नका करू. तेव्हा सावनी बोलते, मुक्ता हे तू मला सांगते? अगं तू माझ्या सईला माझ्यापासून हिसकावलंय आणि त्या सागरबरोबर लग्न केले आणि आता तू मला सांगते, चल हो बाजूला. तर मुक्ता लगेच सावनीसमोर हात जोडू लागते आणि म्हणते, हे बघा सावनी, प्लीज निदान आजचा दिवस तरी सागरला आणि आदित्यला एकत्र घालू द्या. सागर खूप आतुरतेने आदित्यबरोबर होळी खेळण्यासाठी वाट बघतायत, प्लीज प्लीज आदित्यला आजच्या दिवस तरी थांबू द्या ना. तर आता सावनी म्हणते, नाही हो, जाऊन सांग तुझ्या त्या नवऱ्याला सागर कोळीला, सई आहे ना तुझ्याकडे, मग आता आदित्यला विसर म्हणून. तर आता लगेच सावनी तिथून निघालेली असते. आता मात्र मुक्ता रडत असते. तेव्हा माधवी तिच्या जवळ येते आणि म्हणते, मुक्ता रडू नको, तू शांत हो बरं. तेव्हा मुक्ता बोलते, आई मी सागर आणि आदित्यला नाही एकत्र आणू शकले गं, तिथे सागर खूप आतुरतेने आदित्यची होळीसाठी वाट बघताय, पण मी हरले आई, मी हरले. आपण आजपर्यंत एवढं सगळं केलं ते सगळं पाण्यात गेले. तेव्हा माधवी बोलते, हे बघ आपण प्रयत्न केले ना, पण आता सगळं काही स्वामींच्या हातात असतं, मग आता तू सगळं काही त्यांच्यावरती सोड. तर इकडे आता मुक्ता घरी आलेली असते. तेव्हा सागर लगेच मुक्ताजवळ येतो आणि म्हणतो, तुम्ही अजून तयार नाही झाला? आणि हो, आदित्य येणार आहे ना आज? कधी एकदा आदित्यला भेटेल असं झालंय मला. आता मात्र सागरच्या चेहऱ्यावरती खूपच आनंद आलेला असतो. तर मुक्ता हे सगळं बघत असते. तेव्हा मुक्ता मनाशीच बोलते, सागर कसं सांगू तुम्हाला आज नेमकं काय झालंय ते. तुम्ही इतके खुश आहात आणि मी हे सगळं तुम्हाला नाही सांगू शकत. काय करावं, आज काय आदित्य येईल असं वाटत नाही. तर आता इथे लगेच इंदिरा येते आणि म्हणते, ए सुनबाई, दर ही साडी नेस बरं तू. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, अहो मम्मी कशाला, माझ्याकडे भरपूर साड्या आहेत. तेव्हा इंदिरा बोलते, हो का, मला माहिती आहे तुझ्याकडे भरपूर साड्या आहे, पण मी तुला देते ना सणाला घालायला, मग आज तू हीच साडी घालायची. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, ठीक आहे. मग आता इंदिरा तिथून गेल्यानंतर सागरही म्हणतो, तुम्ही घ्या पटकन चेंज करून, आता आदित्य येईलच खाली, आवरा पटकन. असे म्हणून आता सागरही बाहेर जातो. तेव्हा मुक्ता लगेच सोफ्यावरती बसते आणि म्हणते, सागर तुमचा आनंद असाच राहावं. नंतर मग आता सर्वजण मस्त तयार होऊन होळी पेटवण्यासाठी खाली आलेले असतात. तर इथे आता माधवी, पोरू काका, मिहिका तिघेही होळीची पूजा करत असतात. तेव्हा आता लगेच पोरू काका बोलतात, अहो बापू काका या या या, चला पूजा करून घेऊया. मग आता लगेच मुक्ता, सई सर्वजण आता पूजा करत असतात. पण मात्र सागरचं सगळं लक्ष गेटकडेच असते. कधी नेमकं आदित्य येईल असं त्याला झालेलं असतं. तो पूजा करायचं सोडून सारखं सारखं तिकडे रस्त्याकडे बघत असतो. तेव्हा मुक्ता मनाशीच बोलते, सागर तुम्ही खूप आतुरतेने आदित्यची वाट बघतायत, पण आज काय झालं हे तुम्हाला काहीही माहिती नाही. देवा, सागरची इच्छा पूर्ण होऊ दे, आदित्यला इथे येऊ दे. तेवढ्यात आता लगेच एक गाडी येते. तर आता सर्वजण त्या गाडीकडे बघू लागतात. मग आता त्या गाडीतून आदित्य खाली उतरतो. तर मात्र आता आदित्यला समोर बघताच सागरला खूपच आनंद होतो. सागर आता धावतच जातो आणि आदित्यला मिठी मारतो आणि प्रेमानेच त्याच्या खूप साऱ्या पप्प्या घेतो. तर आता मुक्ताही त्याच्याजवळ येते. पण मात्र आता सागर लगेच आदित्यचा हात धरून त्याला पुढे घेणार, तेच आता मुक्ताला समोर बघताच तो खूप रागाने मुक्ताकडे बघतो. तेव्हा आता मुक्ताही डोळ्याच्या इशाऱ्याने सागरला म्हणते, मी बाजूलाच थांबते, तुम्ही जा आदित्यला घेऊन. तर आता सागर लगेच इकडे इंद्रा, बापू काका सर्वांकडे आदित्यला घेऊन येतो. आता मात्र इंद्रा त्याचे खूपच लाड करत असते, त्याला चांबाळते, त्याची पप्पी घेते आणि म्हणते, ए आधी बाळा, तुझ्यासाठी मी मस्त चिंबोरीचं कालवण करेन हं, तुला आवडतं ना माझ्या हातचं. तर आता सईही हॅपी होली असे आदित्य दादाला बोलते. तेव्हा लकी काका बोलतो, ए आधी, तू लकी काकाला विसरला नाही ना? तेव्हा लगेच कोमल आत्तू म्हणते, ए लकी काका तू हो बाजूला, तो तुला विसरला असेल पण या कोमल आत्याला कधीही विसरणार नाही. मग स्वाती आत्या असे सर्वजण आता आदित्यशी बोलत असतात. तेव्हा आता बापू काका बोलतात, अरे तुम्ही काय करत बसलाय, गाणं लावा, चला आपण मस्त नाचूया. तर आता लगेच गाणं लावतात आणि सर्वजण नाचत असतात. तर आदित्यही आता सईबरोबर, सागर, लकी काका सर्वांबरोबर खूप छान असा नाचत असतो. आता लगेच पोरू काका येतात आणि म्हणतात, अहो बापू काका आता खूप उशीर झालाय, कुठपर्यंत नाचणार आहात तुम्ही, चला बरं पटकन आपण होळी पेटून घेऊया. तेव्हा बापू काका म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, होळी पेटून घ्यायची ना, ए गाणं बंद करा, चला बरं होळी पेटून घेऊया. तर आता लगेच मुक्ता सर्वजण आता होळी गोल प्रदक्षिणा घालून नमस्कार करतात आणि आता होळी पेटवली जाते. आता सागर लगेच आदित्यला बाजूला ओढत नेतो आणि करंजाचा डबा उघडून दाखवतो आणि म्हणते, बघ तुझ्या आवडतीची करंजी, खा बरं पटकन. मग आता आदित्यही लगेच ती करंजी खात असतो. तेवढ्यात सई येते आणि म्हणते, पप्पा तू काय आदित्य दादाला भरवत बसलाय, ते मला कोण भरवणार, तुला मला पण भरवायचं या. तेव्हा लगेच सागर म्हणतो, ठीक आहे बाई, बैस इथे खुर्चीवरती. मग आता सागर सईलाही भरवतो. तर लगेच कोमल, लकी, स्वाती सर्वजण येतात आणि लगेच करंजा खाऊ लागतात. इंद्रा, बापू काका या सर्वांना खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा आता लगेच त्यालाही हे सर्व बघून खूपच आनंद झालेला असतो. त्यानंतर मग आता सागर आदित्यला बाजूला नेतो आणि म्हणतो, आदित्य बरं झालं तू इथे आला, मला ना खूप आनंद झाला, खरंच छान वाटलं. तर आता लगेच तो आदित्यला म्हणू लागतो की मुक्ताला पण खूप आनंद झाला, त्यांनाही खूप आवडतं तू इथे आलेलं, ते एवढं वाईट नाही रे, तू समजतो ना तशा वाईट नाही आहे. तर आता सागरवरती भडकतो आणि म्हणतो, मी तुम्हाला त्यांच्याबद्दल काही विचारलंय का, विचारलंय का त्यांच्याबद्दल? नाही ना, मग तुम्ही मला का सांगताय त्यांच्याबद्दल, खूप प्रेम आहे का त्यांच्यावरती? आता मात्र सागर काही न बोलता शांत बसलेला असतो. तर आता आदित्य लगेच त्याच्या बॅगमधून ते पेपर्स काढतो आणि म्हणतो, या पेपरवरती मला तुमच्या सह्या हव्या होत्या. तेव्हा आता आदित्यला सावनीचं बोलणं आठवतं. सावनीने त्याला सांगितलेलं असतं, तुला जर कोणी विचारलं तर हे स्कूलचे पेपर आहे असं सांग, आणि हो या पेपरवरती सागरच्या सह्या घ्यायच्याच. एकदा का या पेपरवरती सागरच्या सह्या झाल्या ना की आजपर्यंत तो आपल्याबरोबर जसं वागलाय ना त्याची परतफेड म्हणून त्याला शिक्षा मिळेल आणि आपल्याला आपण जे डिझर्व करतोय ना ते सगळं काही मिळेल. त्यामुळे हे पेपर सांभाळून घरी आणायचे तुला. आता लगेच सागर बोलतो, आदित्य बाळा हे कसले पेपर आहे आणि तू इथे का घेऊन आलाय पेपर? आदित्य बोलतो, माझे स्कूलचे पेपर आहेत आणि पप्पा म्हणून मला तुमची सही हवी. तर आता लगेच सागरला आठवू लागतं, एक दिवस असंच आदित्यने त्याच्याकडे सही मागितलेली होती, पण त्यावेळेस सागर कोळीचं त्याच्यापुढील नाव काढून टाकायचं होतं आणि आज तोच आदित्य आपल्या पप्पाचं नाव लावायचं म्हणून माझ्याकडे आलाय. सागरला मात्र खूपच आनंद होतो, काय करू नि काही नाही. तो लगेच आदित्यला मिठी मारतो आणि म्हणतो, हो बाळा, सही काय, एक सही काय, मी कितीतरी सह्या करायला तयार आहे, कुठे करायची सही? मग आता आदित्य लगेच त्याच्याकडे ते पेपर देतो.
तर इकडे सावनी मात्र खूपच खुश असते. तेव्हा ती आता हर्षवर्धनसाठी कॉफी घेऊन जाते. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, सावनी काय कॉफी घेऊन आली तू, ड्रिंक वगैरे घ्यायची ना. तेव्हा लगेच सावनी बोलते, हो आपण उद्या ते करणारच आहे ना, एकदा ना सागरला सह्या करू दे, मग बघ आपण मस्त पार्टीच करूया. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, तो सागर कोळी आहे, आदित्य कोळी नाही. हो जरा चाइल्ड आहे तो, पण खूप शहाणा आहे बरं का. सावनी बोलते, हर्ष मला माहिती आहे सागर कसा आहे, पण हो आदित्यच्या प्रेमात फार बुडाला आहे तो, आणि हो आदित्यचा शब्द त्याच्यासाठी शेवटचा शब्द असेल, त्यामुळे आदित्य त्या पेपरवरती सागरच्या सह्या घेऊनच येणार असं काही मी आदित्यच्या मनात सागरविषयी भडकवलं आहे. तर आता सावनी आणि हर्षवर्धन खूपच खुश असतात. तर इकडे आता सागर ते पेपर लगेच घेतो आणि त्यावर सही करायला आदित्यकडून पेन घेतो, पण मात्र सही करणार तर पेन चालतच नाही. आदित्य सागरकडे बघतच असतो, तर सागरला कधी एकदा सही करेल असं झालेलं असतं. तर आता लगेच सागर तो पेन दुसऱ्या कागदावरती ओढून बघतो, चालतोय की नाही, चालतोय की नाही, पण मात्र काही तो चालतच नसतो. तो आता सागर लगेच लकीकडे जातो आणि म्हणतो, लकी तुझ्याकडे पेन आहे, कुणाकडे पेन आहे का? तर आता सर्वजण म्हणत असतात, अरे दादू इथे कशाला कोण पेन आणेल. आता मात्र सागरला काही पेन सापडत नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सोसायटीत होळी खेळण्याचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. तर आता मुक्ता, सागर सर्वजण होळी खेळत असतात. तर आदित्य आणि सावनीही तिथे आलेले असतात. मुद्दाम सावनीला जळवण्यासाठी सागर मुक्ताचा हात हातात घेतो आणि मुक्ताला प्रपोज करत म्हणत असतो, I love you, माझं खरंच तुमच्यावरती खूप प्रेम आहे. आता मात्र इकडे सावनी लगेच आदित्यला बोलते, आदित्य बघ तुझा पप्पा, त्याचं आपल्यावरती प्रेम नाहीच आहे, त्याचं फक्त त्याची बायको ती मुक्ता, तिच्यावरती प्रेम आहे. आता मात्र आदित्यला खूपच राग येतो. तेव्हा आदित्य आता लगेच सागरकडे येतो आणि म्हणतो, तुमचं ना फक्त यांच्यावरती प्रेम आहे ना, तुम्हाला आमचं काहीच घेणं देणं नाही आहे ना. तेव्हा आता सागर बोलतो, नाही आदित्य बाळा, असं काही नाही आहे, हे सगळं देखाव्यासाठी झालं होतं, हे सगळं खोटं आहे, माझं या मुक्तावरती अजिबात प्रेम नाही आहे. आता मात्र आदित्य आणि सावनी तिथून निघून जातात. पण मात्र मुक्ताला खूपच वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा आता मुक्ता लगेच सागरकडे येते आणि त्याच्या खाडकन कानाखाली ठेवते आणि म्हणते, आजपासून मी फक्त सईची आई एवढंच एक नातं जपणार आहे, मी तुमची बायको कधीही होणार नाही, कारण मला वाटलं होतं ही सगळी प्रेमाची गोष्ट सुरू आहे, पण हे सगळं खोटं आहे. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.